शेतकऱ्यांच्या ताटात माती कालवण्याचं पाप कुणी केलं असेल तर भारतीय जनता पक्षाने केलं. कपाशीला भाव चढला, कपाशीला जेव्हा भाव चढला तेव्हा या भारतीय जनता पक्षाच्या सरकारने ऑस्ट्रेलियातून कापूस आयात केला, तुमचा कपाशीचा दर पाडला. सोयाबीनला भाव चढला, यांनी परदेशातून सोयाबीन आयात केली, तुमचा सोयाबीनचा भाव पाडला. जेव्हा कांद्याला भाव मिळायला लागला तेव्हा यांनी कांद्याची निर्यात बंदी केली, कांद्याचा भाव पाडला. टमाट्याला चार दिवस फक्त भाव चढला, यांनी नेपाळवरून सतरा हजार टन टमाटा आयात केला, टमाट्याचा भाव पाडला. आणि शेतकऱ्याच्या ताटात माती कालवणाऱ्या या सरकारकडं आज महाराष्ट्रातला शेतकरी हक्क मागतोय. हक्क कसला? हक्क आमच्या घामाचा वाजिब दाम आम्हाला देण्याचा, हक्क शेतकऱ्याच्या शेतमालाला रास्त हमी भाव देण्याचा. दहा वर्षापूर्वी भारतीय जनता पक्षाचे नेते फिरत होते गळ्यात टाळ घालून. दहा वर्षापूर्वी सांगत होते सोयाबीनला सहा हजार भाव द्या, कपाशीला दहा हजार भाव द्या. दहा वर्षात खताच्या किमती तिपटीने वाढल्या, पेट्रोल आमचं दुपटीने वाढलं आणि सोयाबीनचा भाव सहा हजार नाही रघुराजे हो, साडेचार हजार वर राहिला. कपाशीचा भाव दहा हजार नाही, साडेपाच हजार वर राहिला. त्यामुळे आज महाराष्ट्रातला शेतकरी हक्क मागतोय.
जय भवानी जय शिवराय.